इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
सोलापुरात देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या गाडीचा भीषण अपघात झालाय. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहेत. या अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. सोलापुरात क्रूझरचा टायर फुटून झालेल्या अपघातात पाच भाविकांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. टायर फुटल्यानंतर चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि गाडी उलटली. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला असून सात ते आठ जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघातग्रस्त गाडीतील सर्वजण उळे या गावचे असल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर अंदूर गावाजवळ क्रुझर गाडीचे टायर फुटले. यामुळे भीषण अपघात होऊन पाच जण मृत्युमुखी पडले. यात तीन महिलांचा समावेश आहे. अपघातात जखमी झालेल्यांना उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले, तर मृत्यू झालेल्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. सोलापूरहून नळदुर्गच्या दिशेने देवदर्शनासाठी भाविक जात होते. त्यावेळी क्रुझरचा टायर फुटून गाडी पलटी झाली. यानंतर गाडी ट्रॅक्टरला जाऊन धडकली. क्रुझरच्या अपघातामुळे महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली. स्थानिकांकडून घटनास्थळी पोलिसांना मदतीसाठी सहकार्य झालं. पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल होत अपघातग्रस्त वाहनं बाजूला केली, तर पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. या अपघाताची नोंद पोलिसात झाली असून अधिक तपास पोलीस हे करीत आहेत.